ती उडू पाहत होती, पण घरातच हरली. ती धावायची, झेप घ्यायची आणि स्वप्न पाहायची. टेनिस कोर्टवर भारतासाठी खेळायची. पण या स्वप्नांच्या वाटेवर तिचा सर्वात मोठा शत्रू तिच्याच घरात होता. ती होती Radhika Yadav, junior international tennis player. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तिचं आयुष्य थांबलं तिच्याच वडिलांच्या हातून. वडिलांनी एका भांडणानंतर तिच्या पाठीवर चार गोळ्या मारल्या. कारण अजूनही प्रश्नचिन्ह. कोर्ट नव्हतं तिचं स्वतःचं, पण खेळासाठी तिचं वेड तिच्या अंगात होतं. आज राधिकाचं स्वप्न नाहीसं झालं, पण एक प्रश्न उभा राहिला, आई वडिलांचं प्रेम इतकं टोकाचं का जातं? जाणून घेऊया पूर्ण माहिती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. Haryana च्या gurugram शहरातील एका उच्चशिक्षित कुटुंबामध्ये राधिकाचा जन्म झाला होता. राधिकाच्या घरची परिस्थिती सधन होती. चांगल्या श्रीमंत घरामध्ये जन्मास आलेली राधिका बालपणापासूनच टेनिसमध्ये चांगली जादू दाखवत होती. तिचं टेनिसमधील कौशल्य पाहून तिच्या वडिलांनी तिला त्यासाठी प्रोत्साहित देखील केलं होतं. तिच्या शिक्षणापेक्षा तिच्या वडिलांनी तिचे टेनिसच्या प्रती प्रगती पाहून तिला टेनिससाठी खूप प्रेरणा दिली होती. जेव्हा ती सात वर्षांची होती तेव्हापासून तिचे वडील तिला टेनिसच्या ट्रेनिंगसाठी घेऊन जात असत. जशी जशी ती मोठी होऊ लागली तसं तसं तिच्यासाठी फिटनेस ट्रेनिंगसाठी देखील ते तिला घेऊन जात असत. सकाळी साडेचार वाजता उठून तिचे वडील तिच्यासोबत मैदानावरती जात असत. त्यानंतर साधारण नऊच्या दरम्यान ते घरी येत असत. जेव्हा राधिका टुर्नामेंटसाठी जात असे तेव्हा ते प्रत्येक ठिकाणी तिच्यासोबत जात असत. टुर्नामेंटसाठी ती भारतात अनेक ठिकाणी फिरली होती. आता साहजिकच इतक्या लांब लांब ठिकाणी जायचं म्हणजे खर्च देखील होतच असे. पण त्यांची आर्थिक परिस्थिती खूप चांगली होती. त्याच्यामुळे तिचे वडील तिला फक्त तू प्रगती कर, तुझं विश्व तू तयार कर हेच तिला नेहमी सांगत असत. जवळजवळ सतरा वर्ष त्यांनी आपल्या मुलीचं स्वप्न हेच आपलं स्वप्न असं उराशी बाळगलेलं होतं. त्यांचं विश्व म्हणजेच त्यांची मुलगी राधिका होती. त्यांना एक मुलगा देखील होता, पण त्यांचं मुलापेक्षा राधिकावरती खूप जास्त प्रेम होतं. आपल्या मुलीच्या स्वप्नांसाठी ज्या वडिलांनी आपलं पूर्ण आयुष्य घालवलं तिलाच त्यांनी गोळ्या का मारल्या असाव्यात?
हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. gurugram मध्ये ते एका प्रशस्त घरामध्ये राहत होते. त्यांचं घर तीन मजल्यांचं होतं. खालच्या मजल्यावरती राधिकाचे काका राहत होते आणि वरच्या मजल्यावरती राधिकाचं कुटुंब राहत होतं. राधिकाच्या वडिलांची खूप प्रॉपर्टी होत्या. त्यांना त्यांचं चांगल्या प्रमाणामध्ये भाडं येत असे आणि त्यावरच त्यांचं घर चालत असे आणि ते श्रीमंत गटात मोडत असत. दहा जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी सकाळी राधिकाच्या आईची तब्येत ठीक नव्हती, म्हणून आई औषध घेऊन आराम करत होती. राधिका किचनमध्ये नाश्ता बनवत होती. त्यावेळेस वडील म्हणजेच Deepak Yadav हे किचनमध्ये आले आणि त्यांनी आपल्या मुलीवरती त्यांच्याकडे असलेल्या रिव्हॉल्वरने चार गोळ्या झाडल्या. काय झालं आणि कसं झालं हे सगळं कळायच्या आतच राधिका कोसळली. बंदुकीच्या आवाजानं खालच्या मजल्यावरती असलेले तिचे काका आणि तिचा चुलत भाऊ धावत वर आले. समोरील दृश्य पाहून त्यांचे पाय थरथरले. Deepak Yadav तिथेच बसून आपल्या मुलीकडे पाहत होते. पण त्या दोघांनी मात्र क्षणाचाही विलंब न करता राधिकाला उचललं आणि लगेचच दवाखान्यात घेऊन गेले. पण दवाखान्यात नेल्याबरोबर डॉक्टरांनी राधिकाला मृत म्हणून घोषित केलं. लगेचच डॉक्टरांनी पोलिसांना फोन करून या केसविषयी सांगितलं. पोलीस तातडीनं Deepak Yadav यांच्या घरी पोचले. तेव्हा Deepak Yadav व त्यांची पत्नी हॉलमध्ये बसले होते. किचनमध्ये राधिका जे बनवत होती ते तसंच सुरू होतं आणि एका बाजूला राधिकाचे रक्त सांडलेले होते. सारं दृश्य भयावह होतं. Deepak Yadav पोलिसांना सांगत होते, मी माझ्या मुलीला मारलं, मला फाशी द्या. पोलिसांनी Deepak Yadav यांना ताब्यात घेतलं. जेव्हा पोलिसांनी त्यांना विचारलं की राधिकाला कुणी मारलं, त्यांनी सांगितलं की माझी मुलगी राधिका ही टेनिस खेळाडू होती. ती नॅशनलपर्यंत खेळलेली आहे. खूप साऱ्या ट्रॉफीज तिनं जिंकलेल्या आहेत. काही दिवसांपूर्वी माझ्या मुलीनं खांद्याला त्रास झाल्यामुळे टेनिस खेळणं बंद केलं होतं. तिनं आपली अकॅडमी सुरू केली होती. ती आता टेनिस शिकवत होती. जेव्हा मी गावामध्ये दूध घेण्यासाठी जात असे तेव्हा लोक मला म्हणत असत की मी मुलीची कमाई खातो, ज्यामुळे खूप मी निराश झालो होतो. तेच लोक माझ्या मुलीच्या चारित्र्यावर देखील शिंतोडे उडवत होते. जेव्हा मी राधिकाला सांगितलं की तू जी टेनिस अकॅडमी सुरू केलेली आहे तिला बंद कर, तेव्हा तिनं त्याला विरोध दर्शवला. पण तिच्या या निर्णयामुळे माझ्या मानसिक आरोग्याला ठेच लागत होती. माझा मान सन्मान कमी होत होता आणि याच नैराश्यापोटी मी माझ्याकडे असलेल्या रिव्हॉल्वरनं राधिकावरती गोळ्या चालवल्या. माझी मुलगी किचनमध्ये जेवण बनवत होती तेव्हा मी मागून तिच्यावरती गोळ्या चालवल्या.
तिच्या वडिलांनी अशी कबुली दिली. पण तरीही विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की तिचे वडील श्रीमंत होते आणि आतापर्यंत राधिका ज्याही टुर्नामेंट खेळली होती त्याच्यामध्ये तिला जास्त उत्पन्न मिळाले नव्हते. ती अकॅडमी चालवत होती, त्यात देखील तिला जास्त उत्पन्न नव्हतं. कारण असंही सांगितलं जातं की ती वेगवेगळ्या ठिकाणी टेनिस शिकवण्यासाठी जात असे. त्यामुळे मुलगी त्यांच्या कमाईचं साधन आहे हे लोकांचं म्हणणं खूप चुकीचं होतं. आणि लोक जरी तरी त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं हे Deepak Yadav यांचं काम होतं. दुसरी एक गोष्ट अशी होती की तिने मागच्या वर्षी एक रील बनवली होती
जी तिच्या वडिलांना खटकत होती, कारण लोक त्यांना त्याच्यावरनं देखील टोमणे मारत असत, जे त्यांना योग्य वाटत नसे. आपल्या मुलीवरनं लोक आपल्याला टोमणे मारतात ही गोष्ट त्यांच्या मनाला लागत होती. तसं पाहता राधिकाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती जास्त फॉलोवर देखील नव्हते. साधारण सत्तरपर्यंतच तिचे फॉलोवर होते. म्हणजेच ते तिच्या अगदी जवळचे असतील तितकेच फॉलोवर तिच्या अकाउंटवरती होते. तिचं अकाउंट प्रायव्हेट होतं. तसेच तिच्या अकाउंटवरती एकही आक्षेपार्ह रील देखील नव्हती. मग राधिकाला वडिलांनी का मारलं? तिसरी गोष्ट अशी सांगितली जाते की ती भारताबाहेर जाणार होती असं तिच्या मॅसेजेसवरनं समोर आलं. पण तिच्या वडिलांचा त्याला विरोध होता. गेल्या पंधरा दिवसांपासून त्यांच्यामध्ये या गोष्टीवरनं तणावाचे वातावरण होते. राधिकाला असे वाटत होते की तिच्या घरचे तिच्यावरती खूप सारी बंधने लादत आहेत. त्या बंधनांपासून तिला मुक्त व्हायचं होतं. तिला त्यासाठी परदेशी जायचं होतं, पण ते तिच्या वडिलांना नको होतं. आता नेमकं तिला मारण्यामागे कारण काय आहे हे मात्र फक्त तिचे वडीलच जाणतात. काही जणांचं तर असं देखील म्हणणं आहे,
तिच्या जातीबाहेर लग्न करायचं ठरवलं होतं, परंतु तिच्या वडिलांना तिचं लग्न जातीतच करावं असं वाटत होतं. त्यामुळे देखील वडील तिच्यावरती नाराज होते. कारण काहीही असो, पण एक स्वतंत्र विचारांच्या, जिद्दीच्या आणि प्रेरणादायक टेनिसपटूला तिचं आयुष्य एका मानसिक तणावाखाली असलेल्या वडिलांच्या चुकीच्या कृतीमुळे संपुष्टात आणलं गेलं. ही घटना केवळ एक कौटुंबिक शोकांतिका नसून सामाजिक दबाव, मानसिक आरोग्य आणि पिढीतील मतभेद यावर नव्याने विचार करायला लावणारी आहे. आता यात नेमकी चूक कोणाची? राधिकाची की तिच्या वडिलांची? राधिका एक चांगली टेनिसपटू होती. वडील देखील आपल्या मुलीला प्रेरणा देत होते. मुलगी वडिलांच्या प्रेरणेने यशाचं शिखर गाठत होती. पण लोकांचं बोलणं वडिलांनी इतकं मनाला का लावून घेतलं?
खरंच लोक जेव्हा नावं ठेवतात तेव्हा ते स्वतःकडे पाहतात का? एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लोक जेव्हा एखाद्याकडे बोट दाखवतात तेव्हा एक बोट समोरच्याकडे असतं, पण चार बोटं मात्र आपल्याकडे असतात. ही चार बोटं हेच दर्शवत असतात की तुम्ही एक बोट दुसऱ्याकडे दाखवत असलात तरी तुमच्याकडे देखील चुका या आहेतच, त्यांना अगोदर सुधारण्याचा प्रयत्न करा. असा विचार जर का राधिकाच्या वडिलांनी केला असता की लोक जे बोलत आहेत त्यांच्याकडे मी दुर्लक्ष करून माझ्या मुलीच्या भविष्याचा विचार करेन, तर आज त्यांच्या हातून हे असं दुष्कृत्य घडलं नसतं. लोकांच्या बोलण्यामुळे, लोकांच्या विचारामुळे आणि आपल्याला लोक नावं ठेवतील या भीतीपोटी आज त्यांनी आपल्या मुलीला गमावलं. आज जे लोक त्यांना तुमची मुलगी वाईट वागत आहे असे म्हणत होते, तेच लोक आजही म्हणत असतील की ह्या बापानं आपल्याच
सोबत चुकीचं केलं. कारण लोक कधी तुम्हाला रस्त्यानं चालूही देणार नाहीत आणि गाढवावरती बसू देखील देणार नाहीत. तुम्ही काहीही केलं तरी ते नावच ठेवणार आहेत. त्यामुळे काय करायचं हे आपण आपल्या मनाला विचारलं पाहिजे आणि त्या प्रकारे वागलं पाहिजे. मनामध्ये कोणताही चुकीचा विचार करण्याअगोदर पालकांनी हा विचार नेहमी केला पाहिजे की आपण अगोदर आपल्या मुलांना समजून घेतलं पाहिजे, त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे आणि जरी त्यांचे विचार आपल्याला पटले नाहीत तरी देखील त्यातून आपण काही मार्ग काढू शकतो का या गोष्टीवरती जास्त भर दिला पाहिजे. लोकांच्या बोलण्यावरती कधीच विश्वास ठेवू नका, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, कारण आपल्या सभोवताली असणारे पंच्याण्णव टक्के लोक असे असतात की जे तुमचं वाईट कसं होईल या गोष्टीकडे जास्त लक्ष देत असतात. आज राधिकाच्या वडिलांची मनस्थिती कशी असेल हा विचार तुम्ही करू शकता. ज्या वडिलांनी तिला वयाच्या आठव्या नवव्या वर्षापासून खेळण्यासाठी, पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित केलं, त्याच वडिलांनी तिच्यावरती गोळ्यांचा वर्षाव केला. म्हणजेच या समाजातील लोकांनी तिच्या वडिलांच्या डोक्यामध्ये किती पद्धतीचे विचार रुजवले असतील याची आपण कल्पना देखील करू शकत नाही. आज मनातून ते इतके दुखावलेले असतील की ते स्वतःच सांगत आहेत की मला फाशीची शिक्षा द्या. ते पूर्णपणे तुटलेले आहेत. म्हणून कधीही लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. कुणाचंही घर तोडण्यामध्ये ह्या अशा बोलणाऱ्या लोकांचा खूप मोठा सहभाग असतो, हे नेहमी लक्षात ठेवा.
आज राधिकाचं शरीर थांबलं, पण तिच्या स्वप्नांची ही कहाणी अजूनही सांगितली जाते. ती फक्त एक टेनिसपटू नव्हती, ती होती एक लेक, एक विद्यार्थिनी, एक लढणारी. पण समाजाच्या परंपरेनं, बापाच्या अहंकारानं आणि स्त्रीच्या स्वतःच्या वाटचालीविरोधात उभ्या असलेल्या मानसिकतेनं तिचं आयुष्य गिळून टाकलं. आज राधिका नाही, पण उद्या कुठल्या तरी घरात अशीच एक मुलगी स्वतःचं अस्तित्व शोधते. तिला नका थांबवू, तिला घडवा, साथ द्या. मुली फक्त घर सजवत नाहीत, त्या देशाचं भविष्य घडवतात. जर एक बापच आपल्या लेकीच्या स्वप्नांचा खून करतो, तर मग समाज काय शिकणार? राधिका गेली, पण आपण बदललं पाहिजे. तिचं स्वप्न संपलं, पण तुमचं अजून जिवंत आहे. एक राधिका गेली, पण लाखो राधिकांना वाचवायचं काम आपलं आहे. स्वप्न थांबवू नका, स्वप्नांना बळ द्या, आधार द्या, कारण राधिकासारख्याच मुली देश घडवतात. जर तुम्हीही अशा मुलींसाठी आवाज उठवू इच्छित असाल तर शेअर करा आणि राधिकाची कहाणी थांबू देऊ नका.